श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वामी सेवेमध्ये किंवा दत्त सेवेमध्ये दानधर्माला खूपच महत्त्व दिलेलं आहे. दान सेवा ही स्वामी सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे किंवा सगळ्यात मोठी सेवा आहे. तुम्ही जर गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना दान केलं तर स्वामी महाराज तुमच्यावर सदैव खुश राहतील व त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. जेवढं आपण कमवतो त्यातून थोडं का होईना दान द्यावं. ज्या गोष्टीचं आपण दान करत असतो त्या गोष्टीमध्ये आपल्याला बरकत येते असं म्हणतात. जर तुम्ही पैशाचं दान केलं तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतो, तसेच स्वामी महाराजांची कृपा देखील तुमच्यावर सदैव राहते. दानधर्म करणं हे खूपच पुण्याचं काम आहे. जो व्यक्ती दानधर्म करतो त्याला डायरेक्ट मोक्ष प्राप्ती होते असं देखील म्हणतात. स्वामी महाराजांच्या नावाने आपल्याला गोरगरीब व्यक्तींना किंवा गरजू व्यक्तींना ज्या गोष्टीची गरज आहे त्याचं दान नक्कीच करायचं आहे, कारण असं केल्याने स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुमच्यावर व तुमच्या घरावर नक्कीच राहील. धन्यवाद.